नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर मुलुख महाराष्ट्र. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पुणेकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. पुण्यामध्ये कोरोनाबाधितांचा आकडा आता चाळीस हजारांचा टप्पा ओलांडणार का हा सवाल निर्माण झालाय. कारण जुलै अखेरपर्यंत कोरोनाचा आकडा चाळीस हजारांचा टप्पा ओलांडण्याची शक्यता Pune महानगरपालिकेचे आयुक्त shekhar Gaikwad यांनी व्यक्त केली आहे. लॉकडाऊनचा सध्या कुठलाही विचार नाही हे सुद्धा गायकवाड यांनी स्पष्ट केलेलं आहे. आयुक्त पुण्यात टेस्टिंग वाढल्यानं जुलै अखेरपर्यंत कोरोनाबाधितांचा आकडा चाळीस हजारांचा टप्पा ओलांडू शकतो अशी शक्यता वर्तवत आहेत. त्यामुळे न्यूज एटीन लोकमतला त्यांनी ही माहिती देताना जे सांगितलेलं आहे त्यात कारण हे दिलंय की टेस्टिंग वाढलेलं आहे त्यामुळे कोरोनाबाधितांचा हा आकडा जो आहे तो चाळीस हजारांच्या पुढे जाऊ शकतो एकट्या पुण्यातला. त्यातील अठरा हजार पेशंट हे ॲक्टिव्ह असू शकतात अशी शक्यताही वर्तवली आहे. दरम्यान पुण्यात तुर्तास पुन्हा लॉकडाऊनचा कुठलाही विचार नसल्याचा खुलासा आयुक्तांनी केला. याबद्दल सविस्तर माहिती दिली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
shekhar Gaikwad आपल्यासोबत आहे. सर, मला सांगा, मुंबईमध्ये आता आजूबाजूची उपनगरे आहे, कल्याण, ठाणे, नवी मुंबई यांनी लॉकडाऊन जाहीर केलं आहे पंधरा दिवसाचं कंट्रोल करण्यासाठी. आपलं पुण्यात जशी संख्या वाढते त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी असा काही विचार होऊ शकतो का पुन्हा नव्याने लॉकडाऊनचा?
आज तरी तसा विचार नाही आहे, पण पुढे मागे यावर काही चर्चा होऊन दर आठवड्याला आपण मिटिंग घेतो, तर त्या मिटिंगमध्ये आपण आढावा घेऊन आणखी हे जोपर्यंत नियंत्रित आहे तोपर्यंत तरी लॉकडाऊन वाढवू नये, लॉ फक्त कंटेनमेंट झोनमधला कंट्रोल आहे तसा ठेवावा आणि राहिलेला भाग ओपन अपच ठेवावा, असंच विचारधारा आहे.
ओके, आता बेड किती उपलब्ध आहेत आपल्याकडं? तशी
आत्ताच्या तारखेला सी सी सीचे बेड आपल्याकडे अठरा हजार उपलब्ध आहे. फक्त ती फॅसिलिटी एकदम आपण डेव्हलप करत नाही, त्या आठवड्यामध्ये जेवढी गरज आहे तेवढे बेड आपण आणून दोन तीन दिवस स्वच्छता करून तयार करतो. या मंथ अखेरपर्यंत साधारण चाळीस हजार पॉझिटिव्ह आणि अठरा हजार ॲक्टिव्ह पेशंट राहतील याची आम्ही तयारी केली आहे. दहा हॉस्पिटलशी एम ओ यू केला आहे, सोळा हॉस्पिटलचे बेड नियंत्रित केले आहेत. त्यानंतर आत्ता आम्ही ससूनमध्ये जो आढावा घेतला त्यामध्ये ससूनचं प्रेशरसुद्धा हे खाजगी हॉस्पिटलने थोडी मदत केल्यानंतर कमी झालं आहे.
ओके, हे होते पालिकेचे आयुक्त shekhar Gaikwad साहेब. यांनी सांगितलं जुलै अखेर पुण्यामध्ये चाळीस हजार पेशंट असतील, त्यातले अठरा हजार हे ॲक्टिव्ह असतील आणि त्यासाठी जी लागणारी यंत्रणा जी आहे ती सर्व पालिकेमार्फत सज्ज करण्यात आली. आशा करूयात की पुण्यातला Corona अशा पद्धतीने कंट्रोलमध्ये राहावं जेणेकरून मुंबईसारखी इथं परिस्थिती उद्भवणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह Chandrakant Phunde, news eighteen Lokmat.